सर्वप्रथम सर्वांना सविनय जय भीम. मी आरुषी शिला विनोद साळवे तुमच्या समोर आज संयुक्त जयंतीनिमित्त राजमाता जिजाऊ यांच्याविषयी थोडक्यात माहिती सादर करते. धन्य ती स्वराज्य जननी जिजाऊ राजमाता, धन्य ती स्वराज्य जननी जिजाऊ राजमाता, जिने घडवला स्वराज्याचा विधाता, जिने घडवला स्वराज्याचा विधाता. स्वराज्य निर्माते छत्रपती शिवाजी महाराज यांना घडवणारा म्हणजे जिजाबाई. जिजाबाई ह्या एक महान स्त्री होत्या. त्यांना आपण जिजाऊ, राजमाता, मासाहेब म्हणून ओळखतो. मासाहेबांचे संपूर्ण नाव जिजाबाई शहाजीराजे भोसले असे होते. त्यांचा जन्म 12 जानेवारी 1598 साली सिंदखेड राजा या गावी झाला असून वयाच्या अवघ्या 6व्या वर्षी त्यांचा विवाह झाला. जिजाऊ आणि शहाजीराजे यांच्या दोन मुलांपैकी शिवाजी महाराज यांची संपूर्ण जबाबदारी जिजाऊंनी स्वीकारली. जिजाऊंनी शिवरायांवर लहानपणापासून चांगले संस्कार केले. शिवरायांच्या मनात लहानपणापासूनच स्वराज्य निर्माण करण्याची इच्छा व जिद्द तयार केली. तलवारबाजी, युद्ध कौशल्यही शिकवले. जिजाऊंनी आपल्या संस्कारांनी शूर शिवबांना घडवले. जिजाऊंनी आपल्या मनातील हिंदवी स्वराज्याची संकल्पना प्रत्येक शिवरायांना ज्ञान, चारित्र्य, संघटन, चातुर्य व पराक्रम अशा आवश्यक गोष्टींचे धडे दिले. स्वतः राजनीती पारंगत असणाऱ्या जिजाऊंनी शिवरायांना उत्तम राजनीती शिकवली. तसेच अन्यायाला कठोर शिक्षा देण्याचे धाडसही त्यांनी शिवरायांमध्ये निर्माण केले. स्वराज्य निर्माण करण्यात राजमाता जिजाऊंचे फार मोठे योगदान आहे. महाराष्ट्रातील मोठमोठ्या सरदारांनाही जे जमले नाही असे महान कार्य मासाहेबांनी केले. असे महान कार्य करणाऱ्या थोर मातेने स्वराज्याचा सोनेरी क्षण म्हणजे शिवरायांचा राज्याभिषेक पाहिल्यानंतर अगदी 12 दिवसातच म्हणजे 17 जून 1674 रोजी जगाला निरोप घेतला. अशा या थोर मातेला माझा मानाचा मुजरा. धन्यवाद. जय हिंद, जय.